नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी स्वतः निवेदक रुपेश वाळके. आज आपण आलोय पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कुरकुंडी गावामध्ये. पाहू शकता, संत बाळूमामांची पालखी आहे आणि आज संत बाळूमामांचा 133वा जन्म सोहळा आज या ठिकाणी आपल्या कुरकुंडी नगरीमध्ये संपन्न होतोय. पाहू शकता, सकाळपासून भाविक भक्तांची, बाळूमामांचे जे भाविक भक्त आहेत, बाळूमामांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि ज्यांची बाळूमामावर श्रद्धा आहे ते असे भाविक भक्त सकाळपासून अक्षरशः रीग लागली दर्शनासाठी. हे दादा बाळूमामांचा भंडारा प्रत्येकाच्या कपाळी बाळी लावतात आहे. आणि खरं तर कुरकुंडी गावातील ग्रामस्थांचं एक पुण्यच म्हणावं लागेल, कारण संत बाळूमामांचा आजचा 133वा जन्म सोहळा या ठिकाणी कुरकुंडी गावातील, कुरकुंडी गाव असेल, पंचक्रोशी असेल, सर्वांना अनुभवायला मिळतंय, बाळूमामांचं दर्शन घ्यायला मिळतंय. या ठिकाणी अनेक भाविक भक्त आहे. या ठिकाणी पाहू शकता, बाळूमामांची पाळणा देखील आहे. म्हणजे सकाळपासून या ठिकाणी अगदी जय्यत तयारी सुरू आहे. अनेक भाविक भक्त सकाळपासून जवळजवळ हजारोच्या संख्येने दर्शन घेऊन गेलेत आणि अजूनही दर्शनासाठी रीग लागलेली आहेत. संध्याकाळी महाअन्नप्रसाद आहे, महापंगत या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि खरं तर कुरकुंडी वासियांचं, कुरकुंडीकरांचं नशीबच म्हणावं लागेल, कारण आपण आपल्या सर्वांना त्या ठिकाणी बाळूमामांच्या आदमापूर या ठिकाणी आहे, जवळजवळ कर्नाटकच्या बाउंड्रीवर, बरोबर ना दादा? कोल्हापूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर बाळूमामांचं त्या ठिकाणी मठ आहे मोठा. आणि आपल्या सर्वांना माहित आदमापूर या ठिकाणी बाळूमामांचा मोठा मठ आहे, पण आपल्याला तिकडे एवढ्या लांब जाणं शक्य होत नाही आणि त्यामुळं आज या ठिकाणी सुंदर असा सोहळा, बाळूमामांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी अनुभवायला मिळते, त्यांचं साक्षात दर्शन घ्यायला मिळते. असा हा सोहळा खरं तर सकाळपासून आपल्या कुरकुंडी गावामध्ये सुरू आहे. पाहू शकता, हे दादा देखील अपंग आहेत, पण हे देखील आज बाळूमामांच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेत. नक्कीच बाळूमामांच्या प्रेरणेने त्यांना एक ऊर्जा मिळणार आहे. दादा, थोडासा कॅमेरा तिकडे फिरवा महाराज. इथे पाहू शकता, बाळूमामांची हा पाळणा आहे. सकाळपासूनच पाहू शकता कशा प्रकारे सर्व भक्तगण या ठिकाणी बाळूमामांचं अगदी मनोभावे दर्शन घेत आहेत. आपल्याला आपले कॅमेरामॅन त्या ठिकाणी झूम करून दाखवत आहेत बाळूमामांचं त्या ठिकाणी पाळणा. आपणही सर्वांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज साक्षात शिवाचं रूप असणार आणि खऱ्या अर्थाने पांडुरंगाचं रूप असणार आदरणीय संत बाळूमामा यांचं आज दर्शन घडवण्याचा योग जन्म सोहळ्याच्या निमित्ताने मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना घडवून आणतोय. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर निवेदक रुपेश वाळके या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मोठ्या संख्येने आज बाळूमामांच्या पालखीचं दर्शन घेतात ते.
सुंदर अशी सजावट या ठिकाणी केली आहे पाळण्याची, पाहू शकता. सुंदर अशी पुष्पवृष्टी या ठिकाणी पाहायला मिळते. सकाळपासून खऱ्या अर्थाने भाविक भक्तांची मांदियाळी या ठिकाणी बाळूमामांच्या तळावर कुरकुंडी गावामध्ये आपण पाहतोय. आता आपण आलोय बाळूमामांच्या तळावरील या ठिकाणी अन्नप्रसाद चालू आहे. रोज मोठ्या प्रमाणावर अन्नप्रसाद असतो. अनेक दानशूर अन्नदाते या ठिकाणी आपापल्या परीने अन्नदान करत असतात. आपल्या समेत बाळूमामांच्या तळावरील आचार्य आहेत. अतिशय स्वादिष्ट असा अन्नप्रसाद बनवतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. महाराज, आज बाळूमामांचा 133वा जन्मदिवस आहे, मोठा जन्म सोहळा आहे आणि खरं तर परमभाग्य या कुरकुंडी गावातील सर्व ग्रामस्थ असेल, पंचक्रोशी असेल. आज सकाळपासून किती भाविक भक्त दर्शन घेऊन गेले तुमच्या अंदाजे?
1500 येतात.
1500 आतापर्यंत दर्शन घेऊन गेलेत आणि सकाळपासून अन्नप्रसाद चालूच आहे.
सकाळपासून चालू आहे.
सकाळपासून
24 तास चालू राहते.
24 तास चालू राहतं.
रात्री 12ला आलं तरी माणूस उपाशी जाणार नाही.
महाराज म्हणतात 24 तास या ठिकाणी अन्नप्रसादाची सोय असते. रात्री 12ला जरी कोणी भाविक भक्त आला तरी या तळावरून कोणी असं उपाशी जात नाही, बरोबर ना महाराज? आपल्या समेत महाराज आहेत तळावर, जे बाळूमामांच्या पालखीसोबत असतात. महाराज, तुमचं नाव सांगा.
विशाल शीत कारभारी महाराज नाही, कारभारी.
कारभारी. काय कार्य असतं तुमचं पालखीमध्ये रोज?
काय मेंढ्याची देखरेख करणे, सेवा करणे, त्याला काय चारा पाणी बघणे, हेच आलेल्या भाविकासने अन्नदान करणे, हे ते, बाकी दुसरं काय. कारभारी म्हणजे आपल्या एक झेंडा घेऊन बाळूमामान सांगितले उभं राहायचं, यातलं नियोजन बघायचं, त्या पद्धतीने आपलं आम्ही इथे येऊन करतो. तसं गावातले लोक सगळं काय करत असतात. आमच्याकडे फक्त नियोजन मेंढ्याचं चारा पाणी व्यवस्था, त्यांना दुःख सुख काय आलं ते बघणं, पूजा अर्चा करणे एवढंच.
बरोबर आहे. आज खेड तालुक्यातील कुरकुंडी गावामध्ये आज पालखी आहे 2-3 दिवसापासून. कशा प्रकारे या ठिकाणी आतापर्यंत सकाळपासून किती भाविक भक्त दर्शनासाठी आले?
रोज 1000-1500 पब्लिक येते. आज बाळूमामांचा जन्मोत्सव सोहळा 133वा, त्यानिमित्त कुरकुंडी ग्रामस्थांनी या ठिकाणी अन्नदानाची व्यवस्था, कीर्तनाची सेवा या ठिकाणी केली. एक 2-3 हजार पब्लिक सोहळ्यासाठी हजर झालेलं होतं. महाप्रसाद हे ते.
बरोबर आहे. सकाळपासून 2-3 हजार लोक येऊन गेलेत भाविक भक्त. आता संध्याकाळी काय काय कार्यक्रम आहे तिथं?
संध्याकाळी अशाच पद्धतीनं संध्याकाळी 9 वाजता आरती, महाप्रसाद, भजन या पद्धतीनं कार्यक्रम सुरूच राहणार.
बरोबर. आता मला एक सांगा, तुमचा दिनक्रम कसा असतो? कारण पालखी तर आज कुरकुंडी गावामध्ये, म्हणजे दिनक्रम कसा असतो दिवसभर, काय काय कसं असतं?
हे दिनक्रम असा आहे की गेले 1966 पासून आज येतं तर उद्या येतं तर बाळूमामा बकरी घेऊन हिंडायचं.
हो.
तेव्हा मामाने समाधी घेतल्यापासून आजपर्यंत 2025 पर्यंत असंच या गावात बकऱ्याला चारा आहे, इथं बसायचं, चारा चारायचा, अन्नदान करायचं.
बरोबर.
जर गावकरी करतातच, गावातल्या लोकांच्या पंक्ती असतात. जरी गावकऱ्यांनी नाही केलं तर देवस्थानच्या वतीनेही करतात. हे बाळूमामा हयात असताना पण करायचे.
बरोबर.
आज मामांना समाधी घेऊन 59 वर्ष पूर्ण झाले, त्याच पद्धतीने चाललेलं आहे. हे मामा फिरतात गावोगावी, म्हणजे आपली बकरी चारण्यासाठी नाही, तर चार समाजाचे लोक एकत्र यावे, लोकांच्या मनातील भेदभाव, जातपात जे काय असतंय ते दूर होऊन चार समाजाचे लोक एकत्र येऊन इथं अन्नदान करतील, आरती करतील, महाप्रसाद करतील आणि त्यामुळं समाजात एकोपा निर्माण होईल या उद्देशानं बाळूमामा हे आपली बकरी घेऊन हिंडतात.
बरोबर.
त्या पद्धतीनं हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये असतो.
बरोबर आहे. आता ही आपण जी पालखी आहे ही 13 नंबरची पालखी आहे, बरोबर? अशा किती पालखी आहेत महाराष्ट्रामध्ये?
अशा 19 ठिकाणी बाळूमामांच्या पालख्या आहेत. त्या जवळजवळ 40 ते 45 हजार शेळ्या मेंढ्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि आपलं आंध्र प्रदेशमध्ये काही ठिकाणी पालखी आहे. कुठल्याही पालखीत तुम्ही गेला तर याच पद्धतीचं नियोजन असतं. रोज सकाळ संध्याकाळ आरती, हजारोच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित असतात, अन्नदान, प्रसाद आणि मुख्य प्राण्यांची सेवा.
खेड तालुक्यामध्ये कशा प्रकारे किती दिवसापासून ही पालखी आहे?
खेड तालुक्यामध्ये आता जवळपास एक 2-4 महिने होत आलं. पावसाळ्यापासून एक खेड तालुक्यातच आहे. आळंदीपासून तुमच्या इथपर्यंत आता झाले 4-1 महिने झाले.
मग आता कुरकुंडी गावातून कुठं प्रस्थान असणार आहे पालखीचं?
ज्या गावातील लोक बोलवा येतील त्या गावात जातो आम्ही.
बरोबर.
जिथं बकऱ्यांना चारा पाण्याची व्यवस्था असेल या हिशोबानं आम्ही जात असतो.
म्हणजे अशी कुठली अडचण कुठे जरी कोणत्या गावात गेलं तरी अडचण कधी येत नाही, स्वतःहून लोक या म्हणतात.
हा, अडचण कुठली येत नाही. सगळे लोक इथं बाळूमामांची सेवा म्हणून करतात, अडचण कुठलीच येत नाही.
बरोबर.
जरी अडचण आली तरी सर्व ग्रामस्थ मिळून त्या अडचणीवर मात करतात आणि साक्षात भगवंतच आहे म्हणजे आता त्याला अडचण कुठली येणार.
बरोबर. नक्कीच आपल्याला कारभारी दादांनी या ठिकाणी सुंदर अशी माहिती दिली आहे. नक्कीच बाळूमामांचा जीवन प्रवास असेल आणि पालखीचा दिनक्रम कसा असतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर कारभारी यांनी सुंदर अशी माहिती दिली आहे. नक्कीच आज खरं तर कुरकुंडी ग्रामस्थ असेल, पंचक्रोशी असेल, आज बाळूमामांचा जन्मदिवस, जन्मसोहळा आपल्या खेड तालुक्यामधील कुरकुंडी गावामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय, साजरा होतोय आणि भक्तिभावाने अनेक भाविक भक्त सकाळपासून या ठिकाणी दर्शन घेऊन गेलेत, बाळूमामांच्या चरणावर नतमस्तक झाले आहेत आणि सर्वांच्या कपाळी पाहू शकता आपण भंडारा लावण्याचं काम त्यांच्या टीममधील काही सेवक या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येकाला आल्यानंतर इथं अन्नप्रसाद हा मिळतो आणि 24 तास बाळूमामांच्या पालखीचं दर्शन या ठिकाणी खुलं आहे. नक्कीच अतिशय एक समाधानाची गोष्ट आहे आणि नक्कीच एक आनंद सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. एक चांगल्या प्रकारची पर्वणी आज कुरकुंडी ग्रामस्थ पंचक्रोशीसाठी सर्व भाविक भक्तांसाठी आहे. आणि ही जी पालखी असते ही आदमापूरला कधी जाते की 12 महिने असेच फिरत असते?
हा, हे 12 महिने 18 काळ अशीच फिरत असते. आदमापूरला फक्त दिपाळीच्या पाडव्याला एक पालखी जाते. जिथं त्या आदमापूर परिसरात एक पालखी असेल तर तेवढी पालखी त्या ठिकाणी यात्रेपुरती जाते, नाहीतर बाकी पालख्या सगळ्या बाहेरच फिरत असतात.
बरोबर आहे. आता किती लोकांचं अन्नप्रसादाचं नियोजन आहे आज?
आज असं एक 1,500 2,000 लोकांचं आहे. जेवढे भाविक येतील तेवढ्यासाठी प्रसाद गावकरी करतात ग्रामस्थांच्या वतीने. तुमचे किती पब्लिक येते, 10,000 पब्लिक येते, 2,000 येते, नाही तर 500 येते, इथं येईल तेवढ्या भाविकांनी प्रसाद हा केलाच जातो. ज्या गावात बसतील त्या गावातील ग्रामस्थ हे मिळून नियोजन करतात.
बरोबर आहे. समस्त महाराष्ट्रभरामधून खरं तर बाळूमामांचे अनेक भक्त भाविक भक्त आहेत, त्यामुळं एकदम मनापासून आनंदाने बाळूमामांसाठी या ठिकाणी दर्शनाला तर येतातच, पण अनेक भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नप्रसाद घालतात.